आता बऱ्यापैकी पावसाच्या कमी होत आहे आणि त्यामुळे आता आपण स्वच्छता आरोग्य तसेच पाणी पुरवठा आणि शौचालय ह्याच्याबद्दल आपण थोडस नियोजन केलेले आहे काही शेल्टर रूम्स आणखीन विनंती होता की फिरते शौचालय सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी ऑलरेडी आपण ते नियोजन केलेले आज रात्री किंवा उद्या सकाळी पर्यंत विविध निवारा शेड मध्ये जिथे जास्त लोकसंख्या आहे तिथे जास्त टॉयलेटची गरज आहे त्या हिशोबाने तीनशे टॉयलेट आपण उद्या सकाळी पर्यंत शौचालय विथ मॅन साफ करण्यासाठी जेटिंग सक्षम मशीन त्याचे साफ करण्यासाठी माणूस जे लागणार ते सगळे आपण उद्या सकाळी पर्यंत पोहचून देऊ तसेच पुढचा विषय आहे की पिण्याची पाणीची पिण्याची पाणीची आपण कालपर्यंत पस्तीस टँकर करत होते आज आता आताच्या घडीत आपण पंचावन्न टँकर एक सव्वीसिटी आज प्रत्येक गावात आपण देतोय आणि त्याच्या व्यतिरिक्त काही गावामध्ये जिथे कनेक्शन म्हणजे रोड नाही आहे जिथे टँकर येण्यासाठी रोड नाहीये तिथे आपण चारसा पाणी पिण्याची पाणी उपलब्ध करून दिलेले आहे कालपर्यंत एकोणीसशे जवळपास आपण चार हजार एकशे चार पर्यंत पोहोचलेला आहे हे टँकर त्याच्यानंतर आपण भरताना ओटी टेस्ट करूनच त्याची सॅम्पल सैं, टेस्ट केल्यानंतर की नाही पाणी जसं आपण वाडीमध्ये केलं होतं त्या हिशोबाने करूनच आपण पाणी प्रत्येक गावापर्यंत पोहोचवलेलं आहे अजूनही कुठल्याही गावा गावातून जर मागणी आला तिथे पण आणखीन आपण वाढून देऊ तसं आपण ऑलरेडी नियोजन केलेलं आहे काही सेवाभावी संस्था पण त्याच्यामध्ये आम्हाला करतोय पाणी पुरवठा टँकर वगैरे हो लागतात तिकडे आणि दुसरा पुढचा विषय आहे की आरोग्य बद्दल आता हे प्रत्येक निवारा शेड मध्ये आपले सीएचओ आशा अंगणवाडी आणि त्यांची सगळी टीम दोन दोन शिफ्ट मध्ये काम करतोय उद्यापासून आपण शेल्टर होऊन सोडून आता गावामध्ये जे लोक आता परत जाण्याची सुरुवात झाली ते प्रत्येक गावात एक डेडिकेटेड हेल्थ कॅम्प करणार आहे त्यासाठी वेगवेगळी मेडिकल ऑफिसर्स ज्या तालुक्यात पुराची परिस्थिती पण आहे तिथून पण काही लोकांना फुल केले आहे त्या सर्वांना फुल करून उद्यापासून प्रत्येक ठिकाणी आरोग्याची कॅम्प शिबीर पण सुरू सुरुवात करणार आहे आणि दुसरा महिला आणि बाल विकास विभागाकडून सॅनिटरी पॅड्स आपण काल वीस हजार सॅनिटरी पॅड्स उपलब्ध करून दिलेला होता नियोजन केलेलं आहे उद्यापर्यंत आणखी सॅनिटरी पण आपण उपलब्ध आणि दुसरा सर्वात महत्वाचा विषय आता पाणी पुराची पाणी जर कमी झालं मग पुढच्या विषय येतात आपल्याला की साफसफाईच्या त्याच्यासाठी आपण प्रत्येक तालुक्यात एक जिल्हा स्तरावरचे एक नोडल अधिकारी त्या तालुक्याचे बीडीओ आणि इतर तालुक्यांचे दोन एबीडीओ तसं एक नियोजन करण्यासाठी आणि नियंत्रण करण्यासाठी एक टीम त्यांच्यापैकी प्रत्येक गावात एक तीन ग्रामसेवक ग्रामपंचायतचे कर्मचारी एक लपाचे आपले डेप्युटी इंजिनियर तसेच आपले बांधकामचे जेई तसेच नाम फाउंडेशन कडून आपल्याला इक्विपमेंट वगैरे भेटतो जेसीबी डंपर वगैरे त्यांचे लोक तसेच साफसफाई करण्यासाठी आपण प्रत्येक तालुक्यात एक एजन्सी नेमून दिलेली आहे ते लोक किमान एक वीस कर्मचारी साफसफाईचे कर्मचारी एका गावासाठी आपण नेमून दिलेले उद्यापर्वापासून त्याची साफसफाई मोहीम सुरुवात होणार आहे किमान तीन ते चार दिवस एक एक गावामध्ये ते राहून पूर्णपणे चिकन वगैरे काढून नंतर जेटिंग वगैरे करायचं त्याच्यानंतर फवारणी करणं फॉगिंग करणं आणि पावडर टाकणं तसेच जेवढे आपले बीए वगैरे झाला असेल तर तिथे परत टेस्टिंग वगैरे करणार जर ते प्रदूषित जास्त झाला किती दिवसापर्यंत वापरायचे नाही आणि रेमेडियल मेजर्स काय करायचे ते सगळे करण्यासाठी आपण नियोजन प्रत्येक तालुक्या वाईज फाउंडेशन आपले जिल्हा परिषदची यंत्रणा हे सगळे नियोजन केलेले उद्या आणि परवापासून हे सर्वच काम प्रत्येक गावात तुम्हाला एक जास्तीत जास्त एक आठवड्यामध्ये सर्वच गाव आपण कव्हर करून सर्वच गावांना एकदम स्वच्छ करून देऊन त्या हिशोबाने नियोजन झालेली आहे